देव हो, डोळे उघडा. सिंधू दैत्याने तुम्हाला त्रास दिला आहे हे मी जाणून आहे. त्याचा नाश करून पुन्हा धर्माची स्थापना करीन. जा, तुम्ही तुमच्या संस्थानी परत जा.
आहा. हॅलो. आहा. हॅलो.
नारायण नारायण, सिंधू दैत्याला गर्व या झाला, सिंधू दैत्याला गर्व या झाला, तो रागाने तो पेटला. सिंधू दैत्याला गर्व या झाला, तो रागाने तो पेटला.
या नारद मुनी या. तुमच्या सर्व देवांचा पराभव केला मी. तुमचे सर्व देव पळून गेले.
नारायण नारायण. अरे सिंधू, तू सर्व देवांना पराभव केला तरी पण
तरी पण काय बोलतात नारद मुनी तुम्ही?
नारायण नारायण. सर्व देव व बाल गणेशची आराधना करतायत व तुझ्यावरती ते चाल करून येत आहेत, त्यामुळे तू सावध राहा.
काय काय?
हो सिंधू,
मी तुमच्या सर्व देवांचा पराभव केला, तुमचे सर्व देव पळून गेले आणि आता हा चिमुरडा मला चाल करून येत आहे.
अरे लाईट बंद कर बुवा.
येऊ दे त्याला, बघतोच.
तुला त्याचा फार गर्व झाला आहे. तुझा अंत विशेष होईल, लक्षात ठेव सिंधू.
नारद मुनी, काय बोलतात तुम्ही?
नारायण नारायण. किती करशील वेड्या भरोसा, किती करशील वेड्या भरोसा, अरे देहाचा. किती करशील वेड्या भरोसा, किती करशील वेड्या भरोसा, अरे या नरदेहाचा. अजून तुला कळला नाही फटका या यमाचा, अजून तुला कळला नाही फटका या यमाचा.
किती करशील वेडा भरोसा, किती करशील वेडा भरोसा या देहाचा. अजून तुला कळला नाही फटका या यमाचा, अजून तुला कळला नाही फटका या यमाचा.
किती करशील वेडा भरोसा, किती करशील वेडा भरोसा, अरे या नरदेहाचा. अजून तुला कळला नाही फटका या यमाचा, अजून तुला कळला नाही फटका या.
हॅलो. महादेवा, मला गर्व नाही. अरे हा सिंधू अमर आहे.
अरे तुझा मृत्यू अटल आहे.
महादेवा, अरे मला कोणी कदापि मारू शकणार नाही. मला मला अमरत्वाचं वरदान प्राप्त आहे. अरे गणेशा, तू माझा अंत करणार का? ठीक आहे तर मग हो युद्धास तयार.
एक आहा.
ये.
सिंधू दैत्या, सिंधू दैत्या, शरणी शरणी, नाहीतर नाहीतर तुझा अंत अटळ आहे सिंधू दैत्या, सिंधू दैत्या. रसिको, आपल्या समोर आपल्या समोर एक पौराणिक गणनाटिका सादर होत आहे. श्री मार्लेश्वर ग्रुप नमन मंडळ सविनय सादर करीत आहेत, सविनय सादर करीत आहेत पौराणिक गणनाट्य, पौराणिक गणनाट्य सिंधुदैत्याचावध, सिंधू दैत्याचा वध. Hello hello hello.
हॅलो.
हॅलो.
कलाकाराच्या कलेची कदर करणारे आमचे रसिक, कलाकाराच्या कलेची कदर करणारे आमचे रसिक, गौरी गणपती, गौरी गणपती व नमन याची आवड असणारे, गौरी गणपती नाच व नमन याची आवड असणारे शिवसेनेचे उद्धव ठाकरे गटाचे, शिवसेनेचे उद्धव ठाकरे गटाचे संगमेश्वर तालुक्याचे सहप्रमुख श्री शांताराम घडशी, श्री शांताराम घडशी यांच्याकडून आतापर्यंत झालेल्या संपूर्ण कार्यक्रमासाठी 251 रुपयाचं पारितोषिक आलंय.
हॅलो.
तरी आम्ही मार्लेश्वर ग्रुप नमन मंडळ सतशः आभारी आहोत. धन्यवाद.
हॅलो, हॅलो, हॅलो.
हॅलो.
रसिको, अशा रीतीने सादर झालेले गणनाट्य श्री गणरायाच्या हाताने, श्री गणरायाच्या हाताने सिंधुदैत्याचावध आपण या ठिकाणी पाहिला. सिंधुदैत्याचावध आपण या ठिकाणी पाहिलेला आहे. रसिका हो, रसिका हो, मानवाने कर्म, मानवाने कर्म हे जपून करावे.
हॅलो, हॅलो. रसिको, आलेले पारितोषिक पुढील प्रमाणे. कदमवाडी भजन मंडळ, कदमवाडी भजन मंडळ यांच्याकडून आतापर्यंत संपूर्ण कार्यक्रमासाठी 501 रुपयाचे पारितोषिक आलंय.
कदमवाडीच्या राजाचा.
तर या बक्षीस दात्यांचे श्री मार्लेश्वर ग्रुप नमन मंडळ सदस्य आहोत. धन्यवाद. स्वरा खापरे, स्वरा खापरे यांच्याकडून आतापर्यंत संपूर्ण कार्यक्रमासाठी 201 रुपयाचं पारितोषिक आहे. तरी मार्लेश्वर नमन ग्रुप सदस्य आहोत. धन्यवाद. एक. त्याचप्रमाणे राजेश दर्डे यांच्याकडून आतापर्यंत संपूर्ण कार्यक्रमासाठी 201 रुपयाचे पारितोषिक आलंय. आम्ही त्यांच्या सदस्य आहोत. धन्यवाद.
त्याचप्रमाणे दत्ता दत्ता गार्डी या श्रद्धा गार्डी यांच्याकडून आतापर्यंत संपूर्ण कार्यक्रमासाठी 501 रुपयाचं पारितोषिक आलंय. त्याचप्रमाणे आराध्य सुवारे यांच्याकडून 101 रुपयाचं पारितोषिक आलंय. तर या सर्व बक्षिसांचे श्री मार्लेश्वर ग्रुप नमन मंडळ सदस्यानुने आहोत. धन्यवाद.
हाल हाल.
कोकिळा गुण गणरायाची ही वर्णी, झाली हर्षित तरुवल्लरी परणी. हिरवा शालू नेसून आली ही धरणी, स्वागता मोर नाचे मनी.
हल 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 आ आ आ आ आ आ. वक्रतुंड महाकाय, वक्रतुंड महाकाय, सूर्यकोटि समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देवो सर्वकार्येषु सर्वदा. आ आ आ आ आ.